जिल्हाध्यक्ष सुरेखाताई जाधव, कमूशेठ पुजारी आणि पप्पूभाई नासेर यांनी एक प्रेस कॉन्फरन्स घेतली होती. त्यांनी त्यांची नाराजगी व्यक्त केली होती त्या संघटनेमध्ये, ह्याच्यामध्ये प्रेस कॉन्फरन्समध्ये. तर त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये सुरेखाताई हे पोलिसांवर टीका करून हे बोलत होते काय पोलिसांना आम्ही ताकीद देते, तर तुम्ही ताकीद द्यायचं काम पोलिसांना करू नका. पोलिसांना त्यांचं काम चांगल्या प्रकारे माहिती आहे का पोलिसांना काय काम करायचे आणि काय नाही. तर पॉलिटिकली प्रेशर तुम्ही त्यांच्यावर टाकू नका. आज जो कोण उठतोय तो पोलिसांवर येऊन बोलतोय काही असं काही तसं, सगळ्यांना असं वाटायला लागलं आता पोलिसांबद्दल बोलायचं म्हणजे एक लई मोठी स्टंटबाजी ही चालू आहे. तर पोलिसांची जी घरातली आहेत, जे कुटुंबीय आहेत, त्यांना पण त्या गोष्टींचा वाईट वाटतो. तर आपण तसली काही वाईट त्याबद्दल बोलावी नाही, ती आमची विनंती आहे. पोलीस बॉय संघटनेची ही विनंती आहे. आणि सुरेखाताई जाधव ही जे त्यांनी वक्तव्य केलेलं आहे त्यामध्ये काय पोलिसांना मी ताकीद देते, त्याबद्दल त्यांना पोलिसांची माफी मागावं लागेल. आणि ह्या पुढं जर पोलिसांवर अजून कोणी टीका केली त्यावर मग आम्ही सगळी पोलीस बॉय संघटनामधील जेवढी पण पदाधिकारी आहेत ते मावळ तालुक्यामध्ये मग आम्ही आमचं आंदोलन करू. जय हिंद, जय महाराष्ट्र.